वालेकुम. आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं welcome राहिला. मी कोकणी बंगारवालोमध्ये. कशी आहो सगळी? बेस आहो ना? मी पण अल्हम्दुलिल्लाह बेस आहो. काल व्लॉग पाहिलो नाही, ॲक्च्युली जुम्मा होता आणि त्यामुळे कसं ब्लॉग टाकलो नाही. तर आज तो ब्लॉग तुम्हाला सकाळी इन्शाअल्लाह दिसूला मिळेल. ते व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला जावं सबस्क्राईब करा भेटून. आज चालली बायको मुंबई वापस. ॲक्च्युली आली होती एक हफ्त्यासाठीच, एक हफ्तो नऊ दिवस राहिले. आता जात आहे, बघूया आता पुढच्या टायमाला किंवा डिसेंबर इन्शाल्लाह डिसेंबर येईल. भाऊचा कसं कॉलेज वगैरे पण आहे, एक्झाम चालू आहे, त्यामुळे कसं एक हफ्त्यासाठी आले ते. बघू नंतर युसुफची परीक्षा जायली की मग इन्शाल्लाह वापस त्यांना आपण. त्यांचा सफर आहे, दुआ करा त्यांचा सफर आसान होणे, अल्लाह अल्लाह सफर आसान करू त्यांचं, दुआ करा त्यांच्यासाठी सेफमध्ये पोचू नये इन्शाल्लाह. हो, रत्नागिरी रेल्वे स्टेशनच्या आतचो व्ह्यू आहे. बाहेर पावसात ते आपला जन्नत आहे कोकण. हो, रत्नागिरीचा वडापाव एवा तू पण तुम्ही पण खावला. ट्रेन येऊच्या पहिलेच वडापाव चालू झाला यांचा गावचा. तेव्हा तुम्ही पण खावला. पावसाने पण हाजरी लावला च्या टायमात. युसुफ पावसाने पण हाजरी लावला. आणि गाडी आपली जाणारी मुंबई लेट झाली. नऊ पाचची गाडी होती, ती अजून राहिली नाही. हो, वेट करतो. गाडी आली की चला गाडी आली, आता जातील सगळे. गाडीत चढवूया मग तुमची मिळूया. आता फिलहाल डब्बा ऑइल चला त्यांना चढवूया आणि मग चला फॅमिली बसली डब्यामध्ये, चला दाखवतो तुम्हाला. हो बघा इसो, चल जाऊया. तो आपला रत्नागिरी एक नंबर प्लॅटफॉर्म आहे, त्याच्या मागच्या बाजूचा व्ह्यू आहे.
पुरी हरियाली आहे पावसात. चला फायनली चालली फॅमिली, चालली मुंबई. चला चालली, आपण मिळूया आता वरती रत्नागिरीच्या स्टेशनला. बघा चालली गाडी, जाऊया. फायनली फॅमिली गेली मुंबई. तर पोचतील ते, फोन करतील ते लोक. आपण जाऊया वरती, जाऊया बघूया. तो भातोस, चला जाऊया. रत्नागिरी वरचं स्टेशन आहे आपला, जाऊचं. रत्नागिरीचा बाहेरचा आहे. आता नवीन बनतंय आपला रत्नागिरी रेल्वे स्टेशन. चला दाखवता नवीन कसा बनताय आपला रेल्वे स्टेशन, तुम्ही पण बघा. रत्नागिरी रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे बघा, काम चालू आहे. पण बनल्यानंतर एअरपोर्टच्या काय कमी नाही वाटणार आपला रेल्वे स्टेशन. हा बघा रेल्वे स्टेशन, माशाअल्लाह. रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा बनतंय ना पुरा, त्या दाखवला तुम्हाला. बनल्यानंतर इन्शाअल्लाह एअरपोर्टच्या कमी काय दिसणार नाही आपला रेल्वे स्टेशन रत्नागिरीचा. दाखवला तर आपला रत्नागिरी रेल्वे स्टेशन नवीन बनत आहे, त्याच्यात मग तुम्हाला जुना पण रेल्वे स्टेशन आपला रत्नागिरीचा तुम्हाला दाखवता. काय सीन आहे ना माशाअल्लाह. रत्नागिरी एक नंबर मकान, एक नंबर आहे. आसमान असा वाटतं खालती जाईल आहे. एक नंबर, एक नंबर. आता चाललेलो आम्ही स्टेशनशी, फॅमिलीला सोडलेले आणि आता निघालेलो आम्ही घरच्या साईडला. ठीक आहे, बघूया आणखी पुढे काय मिळतंय त्या तुम्हाला दाखवचा आम्ही कोशिश करू इन्शाअल्लाह. त्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा तुम्ही. आपल्या पुऱ्या रत्नागिरीमध्ये सगळ्या टॉपचं हॉटेल, मतलब five star hotel, same like आपला सी एस टीचा ताज हॉटेल आहे तसा आपला रत्नागिरीचा सावंत पॅलेस हॉटेल आहे, सगळ्यात मोठा रत्नागिरीचा. आता तुम्हाला दाखवता चला. आजची ते नाही इन्शाअल्लाह ती पण येईल, अल्लाह देईल इन्शाअल्लाह. तर आजची जाऊ आपण. चला दाखवता तुम्हाला झलक. सावंत पॅलेस आहे माशाअल्लाह, ताजमहल हॉटेलची कम नाही आहे या.
माशाअल्लाह माशाअल्लाह. सावंत पॅलेस हे हॉटेल आपला. हा बघा सावंत पॅलेस. तर हॉटेल आहे सावंत पॅलेस आपला रत्नागिरीचा फेमस हॉटेल आहे. ॲक्च्युली कोण मुंबईशी या आउट ऑफ रत्नागिरीशी कोण येत आहे आणि कुणाला एकदम स्टे करूचा आहे बेस्ट हॉटेलमध्ये, तर ह्या एक ऑप्शन आपला सावंत पॅलेस. खाना पण एक नंबर आहे. ॲक्च्युली राहावची वगैरे सोय पण बेस्ट आहे. ते येऊ तुम्ही ट्राय करू शकता, उद्या रेकमेंडेड आहे. चला आता जाऊया आपण डायरेक्ट आपल्या घरा, मिळूया तुम्हाला डायरेक्ट आहे गावात. अल्हम्दुलिल्लाह घरात पोचलो रूमवर. आता सोडून घेऊन जायला लाफेशी त्यांना मुंबई पोचवणे, घरा पोचवणे, दुवा करा. आणि चला मग मिळूया बेगूनच आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग कसो लागलो तो जरूर कमेंट करून सांगा आणि पसंत आलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला दुवामध्ये याद ठेवा. अस्सलाम वालेकुम.